आम्ही मुंबईला चाललो तयार hmm. आरक्षणासाठी मागं पुढत काय उतलेलं नाही मराठ्यांचं hmm. आम्ही एकदा अंतरवाली सोडली की आता आरक्षणांना तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतात तुला काय करायचं तुझा विषय आणि त्या अस्मितेचा विषय हिंदू धर्मातील आपला आपला विषय सध्याचा आरक्षणाचा महत्वाचा आहे oh, आणि आपण याच्याकडे बारकाई लक्ष देऊ हा कंटिन्यू अचानक टप्पा नाही खूप खूप टप्पे चार महिन्याच्या काळात टप्पे पाडले जानेवारीचा एक टप्पा आहे वीस तारखेला तुम्ही इथून निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच तुम्ही आंदोलनाला बसणार आहात का आम्ही चलत जाणार इथून रातपाट करून जाणार आहे ते चालत असताना थोडंफार मागं पुढं होईल लोकांच्या हिशोबाने चालायला लागणार आहे काही वयस्कर माणसे सव्वीस तारीख पुढे पण जाऊ शकते आम्ही मुंबईला चाललो मराठा तयार आरक्षणासाठी त्या मागं पुढत काय गुतलेलं नाही मराठ्यांचं कोणाचं एखाद्याचं गुतलं असेल ते मुद्दा विचारित असं का त्याच्यात काय गुतलेलं नाही आम्ही एकदा अंतरवाली सोडली की येताना मात्र आता आरक्षणांना लोकांचा विचार करायला लागेल ना का लोकांना पळून दमछाक करायचं आम्ही आम काय हा बघ करायचं जायचंच म्हणलं तर सव्वीस तास सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर चोवीस तास सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांची भी हाल नाही झाली पाहिजे सगळं शोधून करायचं आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचले तर पोहोचू काय तर नाही तर लोकांच्या हिशोबाने पण आता मुंबईकडे निघाल होतच ना येत नाही आरक्षणात घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याच्यापेक्षा अपेक्षा चाललेत मला माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेचा बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखीत काय नाही आमचं आता मुंबईकर कुच केलं म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर तेच असू शकतं तारीख मागे घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं हे नाव फोनवर कोण तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे गेली आम्ही आमचं बघ मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण आम्ही आमची आम्ही जिवंत तवर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेला काय ते बांधून देत तू आमचो हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा आणि आम लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं तर वीसला एकवीसलाच पोहोचू शकतो मग आम्ही हाय तसेच हण जाऊन द्यायची हां बरं एकवीसला गेल्या गेल्या मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचंच आता ठरवलेलं आम्ही घेऊच तर आम्ही सगळं गाबाळले तो आता काय पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं आहेत आम्ही संपलं दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आहे संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाही तानी आणि मग त्याचं वीस पश्चिम वीस पश्चिम पंचवीस काय लागून वीस ला, ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिला माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जसं सात आठ नऊ पिढ्या बरबा झाल्या आयुष्याची समाजानं प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तसं आयुष्याचं एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काही नाही मराठ्याचं नाही कोणाला राजकारण करायचं बिंदास्त करा मला वीसला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कुच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू पोचू शकतो ला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणात लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका